पुढच्या पुरस्काराकडे आपण वळतो आहोत, अर्थातच गीतकार विभाग. गीतकार विभागाच्या पुरस्कारासाठी यावर्षी आवर्जून शिफारस आणि सूचना केली होती प्रसिद्ध पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार रजनीश राणे यांनी. आणि रजनीश राणे या ठिकाणी सभागृहात उपस्थित आहेत. मी रजनीशला विनंती करेन, कृपया व्यासपीठावर यावं. रजनीश राणे. मराठीची जी सध्या चळवळ अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर हिंदुस्थानात सुरू आहे, त्याचे प्रवर्तक रजनीश राणे आहेत. धन्यवाद रजनीश. या ठिकाणी पुरस्कार सन्माननीय गीतकार माननीय प्राध्यापक डॉक्टर विनायक पवार यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. ते त्यांच्या बाबांना व्यासपीठावर घेऊन येणार आहेत.
तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या.
या ठिकाणी
गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या.
अगोदरच थोडा उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे मी सलग हा पुरस्काराचा कार्यक्रम उरकतोय. भाई, थोडा आपल्या पायांना त्रास होणार आहे, परंतु आता आपल्याला विनंती आहे भाई, तुमच्यापासून सगळ्यांनी तिकडे सरका आणि बाबांपासून सगळ्यांनी या बाजूला या. पाठीमागे स्क्रीनवरती आपण विनायक पवारांची एक छान व्हिडिओ ध्वनिचित्रफीत एक जी छोटीशी आहे 1 मिनिटाची, ती पाहूया. हां.
मुद्दाम गाणं नाही ठेवलं आहे. हो. या पुढे या थोडंसं. या ठिकाणी माननीय खासदार अरविंदभाई सावंत यांना विनंती करतो की थोडंसं आपण पुढे यावं. हा जो दुसरा सन्मान आहे गीतकार विभागाचा, डॉक्टर प्राध्यापक विनायक पवार यांना आपण आपल्या हस्ते प्रदान करावा.
तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं.
धन्यवाद डॉक्टर प्राध्यापक विनायक पवार, आपला आभार. आणि मी विनंती करतो आपल्याला, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. तिथेच थांबा.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विनायक पवार. पवार असलो तरी जालन्याचा आहे आणि जालन्याचा असलो तरी माझे आणि माझ्या काकाचे संबंध अजून खूप चांगले आहेत. <laughs> या ठिकाणी सगळेच मान्यवर, विजूदादा तर मी मागच्या वर्षी एक सिनेमा लिहिला होता, स्क्रीन प्ले, डायलॉग आणि गाणी, आणि उस्मान नावाचा एक छोटासा रोलही केला होता. त्यामध्ये विजूदादा होते. स्वप्नील दादांचा तर अख्खा महाराष्ट्र फॅन आहे आणि नो डाऊट सूरज वगैरे रामानंतर माझ्या गावचाच आहे. माझ्या वडिलांसोबत हा पुरस्कार का स्वीकारतो आहे, तर दादांचा सिनेमा पुण्या मुंबईनं हिट केला नाही, दादांचा सिनेमा ग्रामीण लोकांनी हिट केला. खेड्याच्या माणसांनी दादांचा सिनेमा उचलला आणि त्या खेड्याच्या माणसांचा एक प्रतिनिधी म्हणून माझे बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. ही खरी दादांना आदरांजली असं मी मानतो. आणि वैयक्तिक आयुष्यात या माणसानं 30 वर्ष ऊसतोड केलेली आहे आणि ज्या मुंबईमध्ये या माणसानं मिस्त्रीच्या हाताखाली सिमेंट कालवण्याचं, विटा उचलण्याचं काम केलं, त्या माणसाला हा क्षण जर इथे या पद्धतीनं साजरा करता येत असेल तर मला वाटतं हा दादा कोंडकेंच्या नावाचा आणि या सगळ्या न्यासच्या त्यांच्या म्हणजे सार्थकी लावणारा हा मुद्दा आहे. बाकी पडद्यावर दिसणारी माणसं तुमच्यासमोर बसलेली आहेत. आम्ही गाणी लिहितो आणि आम्ही कुठेच दिसत नाही आणि म्हणून एक ओळ, एक गाणं जे सध्या टॉपला आहे, टॉप 2-3मध्ये आजच एका मित्रानं पाठवलं, ते काय श्रेयनामावली मला नाही बघायची, पण ते गाणं तुम्ही ऐकलंय का बघूया आणि त्यानंतर मी थांबेल. तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसा ग, तू शेरनी शिकारी, मी भाबडा ससा ग, तरी पैज लावतो सखे, जव्हा तुला पाहतो सखे. एक फूल वाहतो सखे, जव्हा तुला पाहतो सखे. Thank you. आदरणीय पद्माकरजी मोरे, अनिरुद्धजी मोरे, माणिकताई मोरे आणि माननीय अरविंद साहेब, धन्यवाद. रंजीश भाऊ, thank you, thank you, thank you.
Great, great, really great. I swear.